काँग्रेस पक्षाच्या वतीने शेतकरी कर्जमाफीसाठी माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात दोन तास तळेगाव दशासर औरंगाबाद रोड चक्काजाम आंदोलन. शेतकऱ्याच्या विविध मागणीसाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने आज एक नोव्हेंबर शनिवार रोजी दुपारी साडेबारा वाजता माजी आमदार वीरेंद्रजी जगताप यांच्या नेतृत्वामध्ये हजारो शेतकऱ्यांनी दोन तास चक्काजाम आंदोलन करण्यात आले. आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारमध्ये येण्याच्या आधी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिले होते. शेतकऱ्यांची दयनीय परिस्थिती आहे. सोयाबीन, कापूस, तूर, संत्रा या पिकाचे अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झाले. त्यामुळे शेतकरी संपूर्ण हवालदिल झालेला आहे आणि हीच वेळ आहे कर्जमाफी करण्याची, परंतु सरकार यामधून पळ काढत आहे. या विरोधामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने सरकारला जाग आणण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर या भागातून मोठ्या प्रमाणावर शेतकरी उपस्थित होते. शेतकऱ्यांनी सरकारच्या विरोधामध्ये घोषणा देत आक्रोश व्यक्त केला. शेतकऱ्यांचे सोयाबीन निघाले, सोयाबीनची खरेदी नाही आजपर्यंत सुरू झाली, त्यामुळे शेतकऱ्यांचा सोयाबीन कवडीमोल भावात विकल्या जात आहे. यावेळी असंख्य शेतकरी उपस्थित होते. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस महासचिव परीक्षित जगताप, प्रभाकर वाघ, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पंकज वानखडे, तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष निशिकांत जाधव, तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष अमोल होले, जिल्हा बँकेचे संचालक श्रीकांत गावंडे, महिला काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अनिता मेश्राम, महिला काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष जाधव ताई, मीनाक्षी ठाकरे, असंख्य कार्यकर्ते व शेतकरी उपस्थित होते.
आपल्या पद्धतीनं पूर्ण जिल्हाभर, पूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांची आंदोलनं आपापल्या परीनं प्रत्येक भागामध्ये सुरू आहेत. हे होत असताना तुम्ही आठवा, दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीच्या आधी हा टरबुजा मोर्चा काढून दिंडी काढली होती लातूर ते नागपूर. त्याच्यात पंकजाताई, त्याच्यात देवेंद्र, पाशा का गाशा, हो गाशा का पाशा आहे ना त्याचं नाव, तो आत्ता आला होता मांजरखेड कसब्याले. काय साठी? तर बांबू लावा म्हणे. बांबू लागवडीचं काम तो गाशा पटेल आपल्याला सांगते. सांगा, म्हणजे आतापर्यंत त्यांना भाव दिले नाही. मग एक आमचा गणेश उरकुडकर म्हणून त्याच्या भाषणात उभा झाला, का हो म्हणे तुम्ही तर चौदा साली सांगितलं होतं सोयाबीनला सहा हजार आणि कापसाला आठ हजार घ्यायला लावा म्हणून. तेव्हा काँग्रेसचं सरकार नाही नाही बस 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 मी नंतर सांगतो म्हणे, पहिले बांबूचं बोल, पहिले बांबूचं बोल. म्हणजे बांबू लावून आपल्याच्यात.